काँग्रेस पक्ष बिहारच्या निवडणुकीतून आणि पाठीमागे झालेले जे काही पराभव आहेत त्याच्यातून काही शिकलाय असं मला वाटत नाही. मेहकर मतदारसंघापुरतं तरी बोलायचं झाल्यास मला यांच्यासोबत आघाडीच करायची नाही, कारण यांचा स्वभाव माहिती आहे, हे ऐनवेळी घोळ घालतात.
जिल्ह्यात महाविकास आघाडी म्हणून सोबत लढवणारे पक्ष जे आहेत ते एकत्र होते, परंतु मेहकर मतदारसंघात या ठिकाणी जे आहे काँग्रेसचा देखील या ठिकाणी उमेदवारी अर्ज जो आहे नगराध्यक्षपदाचा त्यांचा दाखल झालेला आहे आणि सोबतच उबाठाचे जे आहेत त्यांचा देखील उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल झालेला आहे. नेमकं या ठिकाणी काय सुरू आहे याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार सिद्धार्थ खरात साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, मला सांगाल की आघाडी आहे आणि आघाडी असताना देखील या ठिकाणी दोन्ही पक्षांनी अर्ज भरलेले आहे, काय सांगाल?
नाही, महाविकास आघाडीची बैठक बुलढाणा जिल्हा स्तरावरती झाली होती. त्यामध्ये मेहकर आणि लोणार नगरपालिकाच्या संदर्भामध्ये आम्ही आग्रही होतो. ती त्या बैठकीमध्ये त्याच्यावरती निर्णायक असं भूमिका घेण्यात आली नाही आणि शेवटी काँग्रेस पक्षाकडे आम्ही विनंती केली की महाविकास आघाडी व्हावी आणि दोन नगरपालिका जिल्ह्यामध्ये मेहकर आणि लोणार आम्हाला द्यावी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला. त्यांनी तो शेवटपर्यंत निर्णय घेतला नाही आणि शेवटी त्यांनी सांगितलं की आम्ही आमचा उमेदवार देतोय कारण आमचं परंपरागत आहे. आता मला सांगा तुम्ही, मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना पक्षाची आघाडी असेल तर आघाडी म्हणजे काय? आघाडी म्हणजे सन्मानपूर्वक वाटप असतं ना. मग यांनी एकही मला सांगा तुम्ही, बुलढाण्याला त्यांचाच माणूस आहे, चिखलीला काँग्रेसच आहे, खामगावला काँग्रेसच आहे, इकडे मलकापूरला काँग्रेस आहे, सगळीकडे त्यांचेच आहे. सोयीस्कर त्यांना सगळीकडे त्यांचंच पाहिजे आणि जिथं मेहकरला एक मागणी केली ती सुद्धा त्यांना द्यायची नसेल, याला आघाडी कशी म्हणायची? आणि शेवटी त्यांना वाट बघून आर्जवे करून त्यांनी महाविकास आघाडी होऊ दिली नाही, आम्हाला या ठिकाणी एकही नगरपालिका दिली नाही आणि शेवटी मग आम्ही स्वतंत्रपणानं स्वतंत्र जे ज्याला म्हणू आपण आमच्या पक्षातर्फे या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे.
मला सांगाल की पुढे होऊ घातलेल्या पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यात देखील असंच चित्र बघायला मिळेल की काँग्रेससोबत पुन्हा जाता येईल, काय सांगाल?
काँग्रेस पक्ष जो आहे, काँग्रेस पक्ष बिहारच्या निवडणुकीतून आणि पाठीमागे झालेले जे काही पराभव आहेत त्याच्यातून काही शिकलाय असं मला वाटत नाही. त्यांना कशाचा अभिमान आणि कशाचा अहम आहे मला कळत नाही आणि स्थानिक पातळीपासून ते वरिष्ठ पातळीपर्यंत आर्जवे करून त्यांना समजत नसेल आणि ते जर या दोन्हीपैकी एकही नगरपालिका जर आमच्या पक्षाला सोडत नसेल तर यांच्यासोबत आघाडी करायचीच कशाला? का म्हणून आम्ही हा वेळ जो आहे या ठिकाणी वेस्ट करायचा? आमची एनर्जी वेस्ट प्रतीक्षा करून मग त्याच्यामध्ये अडचणी होतात. त्यापेक्षा यांच्यासोबत यापुढे चर्चाच करायची नाही. मेहकर मतदारसंघापुरतं तरी बोलायचं झाल्यास मला यांच्यासोबत आघाडीच करायची नाही, कारण यांचा स्वभाव माहिती आहे, हे ऐनवेळी घोळ घालतात आणि निर्णय घेत नाही, काही ते सोयीस्करपणाच काम करतात. आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीला स्वतंत्र जाणार आहोत. माझ्या मतदारसंघात काही कोणाची मला आघाडी करायची नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष राहील आणि आमच्याबरोबर जो शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या समेतच फक्त आम्ही चर्चा करून, कारण ते आमच्यासोबत आहे, त्यांना आघाडी करायची असते. काँग्रेस हे फक्त खेळवतं, टाइम वेस्ट करतं आणि कुणी निर्णय घेत नाही. यांच्याकडे निर्णयासाठी एकही अशी अथॉरिटी नाही. कुणाला बोलावं तर याला बोलला तो दुसऱ्याचं नाव सांगतो, दुसऱ्याला बोलला तो तिसऱ्याचं नाव सांगतो. यांच्याकडे निर्णायक निर्णय घेणारा एकही माणूस नाही. यांच्यासोबत चर्चा करून आपला वेळ आणि एनर्जी जी आहे घालवण्यात काहीच अर्थ नाही, काहीच कामाचा पक्ष नाही हा. आम्ही सेपरेट आहोत.
मला एक सांगाल की आपण म्हटलंय की निर्णय घेणारा कुठलाच व्यक्ती नाही आहे, परंतु बुलढाण्यातलेच जे हर्षवर्धन सपकाळ आहेत हे प्रदेश अध्यक्ष असताना देखील या ठिकाणी ते निर्णय घेऊ शकत नाही आहेत. तर मग पुढची आघाडी या जिल्ह्याभरातली जी आहे ती भविष्यात राहील का?
मला जिल्ह्याचं माहिती नाही, आमचे जिल्ह्यातले जे वरिष्ठ नेते आहेत ते त्या संदर्भात निर्णय घेतील. पण आमदार सिद्धार्थ खरात मेहकर मतदारसंघात ही आघाडीच मला करायची नाही, यांच्यासोबत नाही करायची.
एक प्रश्न असा आहे की नगरपालिकेच्या अनुषंगानं मागचे जे नगराध्यक्ष होते ते काँग्रेसचेच होते. बऱ्याच वर्षापासून ते काँग्रेसचे असताना देखील शहरात जो काही विकास व्हायचा तो काही दिसत नाही आहे. नव्यानं नवीन चेहरा आपण दिला आहे, आपल्याला वाटते का की हा नवीन चेहरा दिल्यानंतर शहरामध्ये बदल होईल? काय सांगाल?
तुम्ही बघा, आमचा जो उमेदवार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आहे किशोरभाऊ गारोळे. किशोरभाऊ गारोळे हे अतिशय उमदे आणि नवयुवक आणि युवकांच्या गळ्यातले ताईत आहेत. तुम्ही बघाल, जरा कानोसा घ्या, आढावा घ्या आणि मेहकर शहरामध्ये फेरफटका मारा, तुमच्या लक्षात येईल की सर्व समाज घटकातले सगळे युवक आज ते त्यांच्या त्यांच्या गळ्यातले किशोरभाऊ ताईत आहे. तसेच ते सगळ्या समाज घटकात चालणारा माणूस आहे. गणपती उत्सव असेल, नवरात्री असेल किंवा अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर असतील, उरूस असेल, मुस्लिम समाजाचे सण असतील किंवा बाकी सगळ्या समाज घटकांच्या सगळ्या सणामध्ये, सगळ्या उत्सवामध्ये, सगळ्या त्यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये हा माणूस धावून जातोय. दुसरी गोष्ट, अतिशय तळमळीनं काम करणारा माणूस आहे आणि एखाद्याच्या पाठीमागे उभा राहिला म्हणजे अख्खाच्या अख्खा उभा राहतो, अर्धवट काम करणारा माणूस नाही. अतिशय मन मोकळ्या स्वभावाचा, म्हणजे हो तर हो आणि नाही तर नाही, असा हा म्हणजे आतून बाहेरून निर्मळ मनाचा माणूस आहे आणि तो आमचा उमेदवार आहे. त्यामुळं त्याची प्रचंड लोकप्रियता आहे. आणि आमचा जो पक्ष आहे ठामपणानं पहिल्यापासून एकच नाव आहे आमचं, आमच्या पक्षाचं एकच नाव आहे, दुसरं नाव सुद्धा नाहीये, आणि ते म्हणजे किशोरभाऊ गारोळे. किशोरभाऊ गारोळेची जी सहानुभूती, त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता तुम्ही बघा, किशोरभाऊ हे महाराष्ट्रातून जे काही निवडणुका होत आहेत ना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त, माझं तर म्हणणं आहे की रेकॉर्ड ब्रेक मताने किशोरभाऊ गारोळे हे निवडून येणार आहेत या ठिकाणी.
निश्चितच, तर जिल्ह्यात जी आघाडी आहे ती राहते का नाही त्यावर मी बोलणार नाही, परंतु माझ्या मतदारसंघात ही आघाडी काँग्रेससोबत असणार नाही हे स्पष्ट मत जे आहे आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.